तू भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
मी उमेदचं लग्न करू पाहतो.
म्हणजे मामाच्या मुलीवर भाच्याचा अधिकार.
अर्थातच.
हा. आणि त्या अधिकाराला तू तुझी कन्या भाच्याला देणार आहे.
नमस्कार मंडळी, मी अंकुश बोडवे तुमचा सगळ्यांचं स्वागत करतोय Mr.Branded Malvani YouTube चॅनलवर. तर मंडळींनो ना, आज मी जाते आमच्याच वराड गावातील भंडारवाडीत, कारण थंय ना महापुरुषाच्या देवस्थानाच्या ठिकाणी आमका भजन करण्याची संधी दिली नाही, कारण थंय असा सत्यनारायणाची पूजा. तर माझ्यासोबत ना आनंद आचरेकर पण असा, हो बघा गाडी चालवता, आणि आमच्या बरोबर पेटी पण असा, ही बघा पकवाद असा पाठीमागे गाडीत. तर आता आम्ही थंय जातो आणि तुमका मी थंयला माहोल पण दाखवतोय आणि त्या निमित्तानं सत्यनारायणाच्या पूजेचा दर्शन पण घडवतोय. तर चला जाऊया आपण डायरेक्ट भंडारवाडीत. तर मंडळींनो, आता आपण फायनली पोहोचलो असो भंडारवाडीत आणि आता ना त्यांच्या वाडीचं भजन चालू आहे. तर ता झाला काय लगेच आमचं भजन चालू होतला. डेकोरेशन पण बघा भारी केल्याने या, लाइटिंग बिटिंग एकदम खतरनाक वाटता. तर चला आतमध्ये जाऊया आपण, पूजेचं दर्शन घेऊया पहिला. तर ह्या ना वाडीचं भजन त्यांचं चालू हा. तर ह्या झाला काय लगेच आमचं भजन चालू होतला.
तू भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल.
तर मंडळीनो, आमचा जर भजन झाला आणि बाहेरचं वातावरण बघा भारी वाटतं, लाइटिंग खतरनाक केल्यामुळे. आणि पब्लिक पण वाढाक सुरुवात झाली आहे, कारण आता 5 मिनिटात ना नाटक पण चालू होतला दशावतार. आणि या साईडला ना छोटे छोटे स्टॉल पण लावले नाही हे बघा. आणि त्या साईडने पण असं समोरच्या तुमका दाखवतो हे बघा, ते बघा हडे पण असत छोटे छोटे स्टॉल. तर आता ना तुमका मंदिराच्या आतमधलं पण माहोल दाखवतोय, तर चला आतमध्ये जाऊया.
आनंद खेळत बागडत असताना आणि धर्तीवर येऊन ही आणि खेळत बागडत असताना
तर मंडळीनो ना पब्लिक बघा मगासपेक्षा डबल झाला, कारण आताच नाटक चालू झाल्यामुळे सगळे नाटकप्रेमी ना नाटक बघू गेले. तर आता आपण पण ना नाटकाचा आस्वाद घेऊया कोकणातल्या. त्याच्या आधी कोण चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.
पूर्ण होईल.
त्या परमेश्वराच्या कृपेने उजळला आसमंत हा उजळल्या दाही दिशा, उजळला आसमंत हा उजळल्या दाही दिशा, आणि त्या दाही दिशातून जन्माला एक तेजस्वी किरण.
बाप या नात्यानं मी तुमचं कौतुक करतोय.
म्हणजे वर सुद्धा शोधून ठेवलेला आहे.
वर शोधण्याची गरज नाही,
लग्न फक्त घडवायचे.
फक्त मुहूर्त आणि चांगला दिवस पाहायचा.
हा.
नारद मुनी, मामाच्या मुलीवर भाच्याचा अधिकार, ज्याला मी सांभाळलं, भावी पिढीचा भावी राजा असं मी घोषित केलेला आहे, तो चित्ररंजन समवेत मी उमेदचं लग्न करू पाहतोय.
हा. म्हणजे मामाच्या मुलीवर भाच्याचा अधिकार.
अर्थातच हो.
हा. आणि त्या अधिकारानं तू तुझी कन्या भाच्याला देणार आहेस.
आणि हा लग्नाचा सुख सोहळा लवकरात लवकर तुम्ही मात्र न विसरता या, न विसरता या.
नक्की देणार आहे.
तर मंडळींनो, ह्यो व्हिडिओ आता मी हयच थांबवतोय.
रसिक वैष्णव
आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा, बाय बाय.
अजिंक्य आंबे.